महान खेळाडू Lionel Messi हा भारतीय दौऱ्यावर भारताच्या दौऱ्यावर आहे आणि कोलकात्यात त्याचं भव्य स्वागतही झालं. मेसी आज सॉल्ट लेक स्टेडियममध्ये दाखल झाला. सुरुवातीला त्याचा सन्मान सोहळा पार पडला. यावेळी बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खानही त्याच्या स्वागतासाठी उपस्थित होता. शाहरुखनं मेसीचं स्वागत केलं. त्यानंतर मेसीच्या पुतळ्याचं अनावरण झालं. मेसीच्या सत्तर फूट उंच पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. मात्र मेसी केवळ पंधरा मिनिटांतच स्टेडियम सोडून गेला आणि त्यामुळे चाहते संतापले. हा सोहळा अपेक्षेपेक्षा फारच कमी वेळेत संपला. अवघ्या काही मिनिटांतच मेसी स्टेडियममधून निघून गेल्यानं उपस्थित चाहत्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आणि स्टेडियमवर त्यांनी एकच गोंधळ घातला. चाहत्यांनी स्टेडियमवर खुर्च्या आणि बाटल्या फेकून त्यांचा संताप व्यक्त केला. मेसीची एक झलक पाहण्यासाठी चाहत्यांनी हजारो रुपये मोजले होते. त्यामुळे संतप्त चाहत्यांमुळे चाहत्यांनी गोंधळ घातला आणि स्टेडियममध्ये तोडफोड केली.
लाइक प्रॉपर ऑर्गेनाइज होना चाहिए था, बट वहाँ पे कोई प्रॉपर नहीं हुआ.
और लोग बहुत लोगों को चोट भी आया, वो लोग तोड़ फोड़ किया. मैनेजमेंट बिल्कुल भी सही नहीं था,
मैनेजमेंट सही नहीं, ऑर्गेनाइज अच्छे से करना चाहिए था. हाँ जी, वो नहीं, ऑब्वियसली इसलिए नहीं देखा कितना प- प- इंसान लोग ने चेयर उठा के बैठा फेंका वहां पे, पूरा पोस्टर वगैरह कुछ भी, सिर्फ हाथ देखा दिखाई दिया, थोड़ा थोड़ा सर दिखाई दिया इतना झुंड में.
बहुत ज्यादा निराश है. एक झलक भी देख नहीं पाए, क्या फायदा हुआ आने का.
तो हम लोग प्रॉपरली देखना चाहते थे ना एक फोटो. प्रेरणा राय.
जी, सब झलक देख लिया उतना काफी, पर जो लोग बहुत दूर दूर से, मैं खुद बैंगलोर से आया हूँ और बैंगलोर से ट्रैवल करके आया हूँ, दो दिन का ट्रेन लेके आया हूँ, इतना खर्च करके आया हूँ और हम लोग वहाँ पे बैठ के बस स्क्रीन में देख रहे हैं, तो उसका फायदा ही क्या हुआ?
वन मंथ का सैलरी चला.
मतलब एटलीस्ट होना चाहिए थोड़ा अकेले आगे लेंगे तो मतलब थोड़ा लोग आसपास नहीं रहेंगे तो हम लोग एटलीस्ट देख पाएंगे.
तो इतने एडवर्टाइजमेंट कर रहे हैं कि बाहर से कोई आ रहा है, हम लोग दिखाएंगे उनको, हम लोगों को जमा कर रहे हैं, तो हमको देखने का एक मौका दिया जाए. ऐसा भी हो सकता कि आप लोग अपना काम कर लीजिए, उसके बाद उनको घूमने दीजिए, पूरा एक बार राउंड करने दीजिए, सब इंडिविजुअली उनको एक एक पल के लिए हो देख सके, लेकिन ऐसा कुछ भी नहीं हुआ.
टेन का स्टूडेंट हूँ, मैं प्री बोर्ड है, मैं देखने आया क्योंकि मेसी मेरा सबसे बड़ा आइडल है. और मैं जब आया इतना बुरा मैनेजमेंट, पूरा देखना आया, चेयर वेयर फेंक रहे हैं, मेरे दोस्त को लग भी गई, अभी हॉस्पिटल गए हैं. इतना बुरा मैनेजमेंट वेस्ट बंगाल का आज तक नहीं देखा.
फुटबॉलच्या आणि मेसीच्या चाहत्यांनी ही अशी नाराजी व्यक्त केल्यानंतर मुख्यमंत्री Mamata Banerjee यांनी माफी मागितली असून प्रकरणाच्या चौकशीचे आदेशही दिले. चाहत्यांनी स्टेडियमवर खुर्च्या आणि बाटल्या फेकल्या. मेसी भोवती केवळ मान्यवरांचा गराडा होता आणि त्यातही मेसी केवळ पंधरा मिनिटच थांबला आणि तो या कार्यक्रमातून निघून गेला. तो लवकर निघून गेल्यामुळे ज्याच्या एका झलकेसाठी पाच ते पाच पंचवीस हजारापर्यंत चाहत्यांनी तिकीटं काढली होती, त्या चाहत्यांना मेसीची एक झलकही पाहायला मिळाली नाही आणि अखेर चाहत्यांनी आपला हा असा संताप व्यक्त केला. चाहत्यांनी संताप व्यक्त केल्यानंतर Mamata Banerjee आता चौकशीचे आदेश दिले. त्यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे.